अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेमध्ये एक जण ठार तर दोन जण जखमी होण्याची घटना पाथर्डी शेवगाव रस्त्यावरती पहाटे घडली आहे. या घटनेमध्ये अनिकेत अकोलकर हा तरुण मृत झालाय. पहाटे अनिकेत अकोलकर आणि त्याचे मित्र दत्तात्रय चितळे आणि आदिनाथ फुलारी हे व्यायामासाठी घराच्या बाहेर पडले होते. सकाळी 6:30च्या सुमारास ते पाथर्डी शेवगाव रस्त्यावरील हॉटेल निवाराच्या समोर रस्त्याच्या कडेला बसले होते. यावेळी आलेल्या अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेमध्ये अकोलकर याचा जागेवरच मृत्यू झालाय, तर चितळे आणि फुलारी हे जखमी झालेत. चितळे याच्या पायाला मार लागला आहे, फुलारी याच्या डोक्याला मार लागलाय, त्यामुळे पुढील उपचारांसाठी त्यांना नगरला हलवलंय. घटनेमधील मृत अकोलकर हा येथील श्री तिलोक जैन विद्यालयामध्ये इयत्ता 10वीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत होता. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, पाथर्डी.